भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
सर, गेल्या गत दिवसापासून कंडारी परिसरामध्ये बिबट्या असल्याचं या ठिकाणी चर्चेला उधाण होतं आणि आज पाहिलं असतं की एका गाढवाची शिकार बिबट्याने या ठिकाणी केलेली आहे. ते निदर्शनात आलेलं आहे की नक्की या ठिकाणी बिबट्या आहे. आपल्याला काय वाटतं?
बिबटनेच केलेली आहे ती शिकार तर.
ओके. बरं. साधारण किती दिवसापासून ही शिकार झालेली असेल?
24 तास.
म्हणजे रात्रभरामध्ये?
24 तास झाले असतील. वास येतोय ना शवचा.
अच्छा.
कारण 24 तासानंतरच शवचा वास येतो.
बरं.
आता शवचा वास नाही येत.
काही फिंगरप्रिंट्स तुम्हाला आढळले का?
फिंगर तर नाही येत इथे, कारण खड्ड्यामध्ये ओढून आणलेलं आहे त्यांनी गाढवाला.
बरं.
त्याच्यामुळे ते मातीमुळे ते पायाचे ठसे वगैरे काही दिसून येत नाही, तिथे जागेवर मिळून आले नाही.
पण बिबट्या आहे तुमचं?
हा, मग बिबटची शिकार आहे ते.
ओके. तर पुढची कारवाई कशी असेल मॅडम यावेळेस? आता पुढे काय करणार बिबट्या पकडण्यासाठी?
आम्ही आमचे वरिष्ठ यांना ते सगळी आजचं रिपोर्टिंग करू आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची कारवाई करू.
करण्यात येईल.
बरं. नागरिकांना काय आव्हान करायचं? दादा, आपण पाहिलं या मार्गावरती अनेक गाड्या जात असतात, काय आव्हान कराल?
नागरिकांना सतर्कतेसाठी रात्री ते फिरतात तर त्यांनी मोठ्या संख्येने फिरावं, असं एकटे दुकटे फिरू नये.
नाही, बॅटरी वगैरे रात्री लाईटचा
शक्यतो टॉर्च, मोबाईलवर मोठ्या आवाजात गाणी वाजवावी आणि फटाके वाजवावे असं करून, आणि लहान मुलांनी शक्यतोवर बाहेर फिरू नये, महिलांनी सुद्धा मुलांकडे लक्ष ठेवून तसं एकट्या दुकट्याने फिरू नये.
लाईटचा आधारमध्ये जावं बुवा, लाईट घेऊन
बरं.
लाईटचा वापर करावा.
ह्या परिसरामध्ये काही शौचालयाला सुद्धा काही लोक येतात.
सतत.
शौचालयासाठी सध्या तरी उघड्यावर बसणं खूप धोकेदायक आहे आणि त्यांनी शक्य असेल तर सार्वजनिक शौचालयाचा वापर करावा, उघड्यावर बसू नये.
ओके. एकंदरीत पाहिलं तर हा भाग कोणता म्हटलं जाईल? कुठे आढळलंय गाढव मेलेलं जे
केंद्रीय राष्ट्रीय विद्यालय
केंद्रीय विद्यालयाच्या बॅक साईडला क्वार्टरमध्ये?
शेजारी.
बरं.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.